Vimla Kamla Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बांबूच्या कोंबापासून बांबू भुर्जी कशी बनवायची ते बघणार आहोत.
बांबूच्या कोंबाची भाजी योग्य प्रकारे केली तरच चविष्ट आणि रुचकर लागते. आणि हे बांबू आहेत ना, पावसाळ्याच्या सुरुवातीलाच येतात आणि याची भाजी अतिशय पोषक अशी असते आणि एक वेळ तरी पावसाळ्यात ही भाजी खायलाच हवी आपण. येथे मी बांबू घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. या बांबूमध्ये दोन प्रकार असतात. एक चिवारीचे बांबू असतात, ते हिरव्या कलरचे असतात आणि हे जे बांबू आहेत ना, हे चॉकलेटी कलरचे, हे कडक बांबू आहेत. आणि दोन्ही चिवारीचे बांबू आणि कडक बांबू आणि चिवारीचे बांबू दोन्हीही चवीला सारखेच असतात. तर आता हे बांबू साफ कसे करून घ्यायचे हे बघूयात आपण. ही बघा, याची वरची जी ही साल आहे ना अशी, हा जो भाग आहे हा आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. ही बघा, अशी साल काढत जायची याची. आणि काढल्यानंतर चाकूच्या मदतीने असं कापून बघायचं. जर सहजच कापलं गेलं तर हा भाग भाजीसाठी वेगळा काढून ठेवायचा. बघा, हे सहजच कापलं जात आहे, म्हणजे हा कोवळा भाग आहे, हा भाजीसाठी वेगळा काढून ठेवायचा. हे बघा, अशा प्रकारे कापून बघायचे. हा सहज चिरला जात नाही, मग हा भाग मी भाजीसाठी घेणार नाहीये, हा बाजूला ठेवणार आहे. आणि हे बघा, सहज चिरला जात आहे. अशा प्रकारे सर्व बांबू मी चिरून घेणार आहे. हे जे बांबूचे कोंब आहेत ना, बांबूचे कोंब मी साफ केले आणि त्याचे असे सर्व तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हे सर्व तुकडे आपल्याला आता मिक्सरमधून हलकेसे, जास्त बारीक करून घ्यायचे नाहीत आपल्याला, हलकेसे फिरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे जाडसर एकदम बारीक मी मिक्सरमधून काढून घेतलेलं नाही, असं जाडसर काढून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये हे आपण बांबूचे कोंब जे मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत, बारीक करून घेतलेले आहेत साधारण, ते यामध्ये उकळायला ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता. यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे, एक चम्मच हळद टाकून घेणार आहे.
हळद टाकल्याने याचा रंग असाच राहतो, काळा पडत नाही. आता हे एक दहा मिनिट झाकण ठेवून मोठ्या गॅसवर मी शिजवून घेणार आहे. बघा, बांबूचे कोंब चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत आता. आणि ही स्टेप करणं आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. यामुळे बांबूचा जो सुवास असतो आणि यामध्ये जो कळवटपणा असतो तो निघून जातो. आणि हे सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. बांबूची भुर्जी बनवण्यासाठी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी दोन चम्मच तेल टाकून घेणार आहे. तेलामध्ये मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडल्यानंतर लगेचच हा एक मोठा मी कांदा चिरून ठेवलेला आहे तो टाकणार आहे. एक दोन मिनिट कांदा परतून झाल्यानंतर हा लसूण आहे, मी बारीक करून घेतलेला आहे लसूण, तो टाकणार आहे. आणि हा कांदा हलकासा सोनेरी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे, बघू शकता. आता यामध्ये मी तिखट टाकणार आहे, हळद, हा कांदा लसूण मसाला आहे एक चम्मच तो टाकणार आहे, गरम मसाला एक चम्मच, धनेपूड एक चम्मच. आणि हे सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे फिरून घ्यायचं आहे आपल्याला. हे बांबूचे कोंब मी चाळणीमध्ये याचं पाणी काढून घेतलं सर्व आणि हे या मिश्रणामध्ये मी टाकणार आहे आणि चांगल्या प्रकारे फिरून घेणार आहे. आपण बांबूचं मिश्रण जेव्हा उकळून घेतलं त्या उकळीमध्ये आपण मीठ टाकलं होतं. आता चवीनुसार थोडं मीठ टाकणार आहे आणि ही कोथिंबीर आहे, कोथिंबीर टाकणार आहे यामध्ये आणि हे सारण चांगल्या प्रकारे फिरून घेणार आहे. हे सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे फिरून घेतल्यानंतर एक दहा मिनिट मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जवळपास एक दहा मिनिट झालेले आहे आणि भाजी खूप छान शिजलेली आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बांबूच्या कोंबाची भुर्जी तयार झालेली आहे. हे एकदम मऊसूद नसते खायला, थोडीशी क्रॅकल असते आणि खायला खूप मजा येते. करून बघा. तो आशा करते की तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एक नवीन रेसिपी सोबत.